अं, सुनाला छाडणारे मॅडम, खुर्चीवर बसा. हं? बसा खुर्चीवर. आता आलात ना तुम्ही, हं? तुम्हाला दाखवतो आम्ही सुनावर अत्याचार केल्यानंतर काय हाल होत्यात ते. अहो मॅडम, मी मी सुनाला कशामुळे छेडू? हां, नाही नाही, आम्ही तसले लोक नाही च- सुनाला छेडणार नाही. हे बघा, मी तुम्हाला सांगितलं ना, मी सुनाला छेडलेलं नाही, काय नाही. मी माझ्या पुरीसारखी आहे, ती पुरीसारखीच तिच्यावर माया करते मी. मी सांगते ना खुर्चीवर बस म्हणून तर बसायचं, हं? तोंड लय चालवायचं नाही इथं. पोलीस स्टेशन आहे हे, तुझं घर नाही.
मॅडम, मॅडम, माझ्या आईला सोडा. का- माझ्या आईची काही चूक नाही मॅडम, ऐका तुम्ही. जे काय हाणायचे मारायचे मला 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 हाना तुम्ही.
हं, तुला मार खायची लय हवस आहे ना? हं, माहीत आहे, माहीत आहे. तू दोन तीन वेळेस पोलीस स्टेशनमध्ये आलाच होता, त्यामुळे तुझं इथं चांगलंच रेकॉर्ड आहे, हं? तुला आहे ना, थांब, तुला कसा पोलीस स्टेशनमध्ये ना दोन मिनटं थांब जरा. तुझ्या आईला आधी घर बघते मी. हां, बायकोवर अत्याचार करतो, शिव्यागाळी करतो, तिथं जाऊन सनी तमाशा करतो का? हां.